नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. प्रकरण आपलं चाललंय तिसावं, साध महिमा कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत आठ ते अकरा. आपला भाग चाललाय दोनशेवा. प्रथम आपण आठवा दोहा ऐकणार आहोत.
कबीर कुल तौ सो भला, जिहि कुल उपजे दास. जिहि कुल दासन उपजै, सो कुल आक पलास. कबीर कुल तौ सो भला, जिहि कुल उपजै दास. जिहि कुल दासन उपजै, सो कुल आक पलास.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. आक, आक म्हणजे रुई. पलास, पलास म्हणजे पळस. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की ज्या कुटुंबात हरिभक्त जन्म घेतो ते कुटुंब चांगलं आहे आणि ज्या कुटुंबात भक्त जन्म घेत नाही ते कुटुंब रुई आणि पळसाच्या वृक्षाप्रमाणे आहे. कबीर सांगतात की ज्या घरी हरिभक्त जन्म घेतो ते कुळ श्रेष्ठ आहे, भले ते श्रीमंत किंवा उच्च वर्णातीलही नसेल, परंतु हरिभक्तीमुळे त्यांची योग्यता वरचढ ठरते. कुळाची योग्यता त्याच्या वर्णावरून किंवा त्याच्या संपत्तीवरून ठरत नाही, तर त्यात जन्म घेणाऱ्या बालकांवरून ठरत असते. वैष्णव बालक जन्माला आलं तर ते आपल्याबरोबर आपल्या कुळाचाही उद्धार करतं. ज्या कुळात हरिदास जन्माला येत नाहीत त्याला कबीर रुई आणि पळसाची उपमा देत आहेत. रुई हे रस्तोरस्ती उगवणारं औषधी झुडूप आहे. ते औषधी असलं तरी त्याचा चीक हा फार विषारी असतो. तसंच त्याची फुलं सुद्धा आकर्षक नसतातच. ना फुलं आकर्षक ना फळं उपयोगाची. तसंच दुसरं, पळसाच्या पानावर फाल्गुन महिन्यात सुंदर केशरी फुलं येतात, पण ही फुलं काही सुगंधी नसतात. त्यामुळे बागेची शोभा वाढवण्यासाठी ही झाडं काही लावली जात नाहीत. परंतु हरिजन असतो तो कुळाची शोभा वाढवणार असतो. इतर पुत्र हे रुई किंवा पळसाच्या झाडाप्रमाणेच ठरतात. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
कबीर सांगे कुळ श्रेष्ठ ते ज्या घरी जन्मे भक्त. रुई पळसा परी इतर कुळे ती जेथे न उपजे भक्त. कबीर सांगे कुळ श्रेष्ठ ते ज्या घरी जन्मे भक्त. रुई पळसा परी इतर कुळे ती जेथे न उपजे भक्त.
पुढचा नववा दोहा ऐकूयात.
साकत ब्राह्मण ना मिले वैष्णव मिलो चांड. अंकमाल दे भेटिये मानु मिले गोपाल. साकत ब्राह्मण ना मिले वैसनु मिलो चांड. अंकमाल दे भेटिये मानु मिले गोपाल.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. शाक्त आणि ब्राह्मण यांना भेटू नका, त्यापेक्षा वैष्णव किंवा चांडाळांना भेटणं सुद्धा चांगलं आहे. त्यांना अगदी उरोउरी भेटा. ती भेट म्हणजे जणू काही प्रत्यक्ष गोपाळाचीच भेट आहे. कबीर अगदी कडव्या शब्दात शाक्तांची निंदा करतायत. त्यामुळे शाक्त संप्रदायाचं त्या काळी किती वर्चस्व होतं हेही कळून येतं. स्त्री घेऊन करायच्या साधनेत उद्धार होण्याच्या ऐवजी संसार सागरात बुडायलाच होतं. तसेच ब्राह्मण सुद्धा केवळ पोपटपंची करून स्वतःचं पोट भरण्याचं काम करत असत. पुरोहितगिरी करण्यात आयुष्य वेचत असत. दुसऱ्याला ब्रह्मज्ञान सांगायचं आणि स्वतः मात्र कोरडा पाषाणच राहायचं. मग तो इतरही जनांचा उद्धार कसा काय करणार? तेव्हा त्यांच्यापासून दूर राहणंच चांगलं. वैष्णवांची संगत धरावी, वेळप्रसंगी चांडाळाची सुद्धा संगत बरी आहे, पण शाक्तांची किंवा पोपटपंची करणाऱ्या ब्राह्मणांची संगत नको असं कबीर सांगतायत. या दोह्यावरची मराठी साखी ऐकूया.
शाक्त द्विजांची नको ती संगत बरा असे चांडाळ. उरोउरी भेटावे हरिजन जणू मिळे गोपाळ.
शाक्त द्विजांची नको ती संगत बरा असे चांडाळ. उरोउरी भेटावे हरिजन जणू मिळे गोपाळ.
पुढचा दहावा दोहा ऐकूयात.
राम जपत दालिदी भला टूटी घर की छानी. ऊंचे मंदिर जाली दे जहाँ भगति न सारंग पानी. राम जपत दालिदी भला टूटी घर की छानी. ऊंचे मंदिर जाली दे जहाँ भगति न सारंग पाणी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. दालिद, दालिद म्हणजे दरिद्र. छानी, छानी म्हणजे छप्पर. दोह्याचा अर्थ ऐकूयात. रामाचा जप करत करत दरिद्रतापूर्व जीवन व्यतीत करणं चांगलं आहे. घराचे छप्पर तुटलेलं असलं तरीही बरं आहे. रामभक्ती करत असताना दारिद्र्य आलं तरीही चांगलं आहे. परंतु जिथे हरिभक्ती किंवा शारंग पाणीच नाही त्या उंच हवेल्या जाळून टाकाव्यात. दारिद्र्यात खितपत पडलेला हरिभक्त ज्याच्याकडे नीट नेटकं घर सुद्धा नाही, आणि दुसरा दुसरा मोठ्या हवेलीमध्ये राहणारा मनुष्य पण हरीचं नाव घेत नाही. या दोघांची तुलना जर केली तर दारिद्र्यात खितपत पडलेला मनुष्य श्रेष्ठ आहे, कारण त्याच्याजवळ भौतिक धन जरी नसलं तरी हरिभक्ती हे श्रेष्ठ धन आहे. मग हरिनामाचा जिथे गजरच होत नाही अशा मोठ्या हवेल्या काय कामाच्या आहेत? यावर आता आपण मराठी साखी ऐकणार आहोत.
दारिद्र्य येवो राम जपता तुटो छप्पर घरचे. नाही जेथे विष्णू भक्ती ते घर काय कामाचे. दारिद्र्य येवो राम जपता तुटो छप्पर घरचे. नाही जेथे विष्णू भक्ती ते घर काय कामाचे.
पुढचा अकरावा दोहा ऐकूयात.
कबीर भया है केतकी भंवर भये सबदा. जहाँ जहाँ भगती कबीर की तहाँ तहाँ राम निवास. कबीर भया है केतकी भंवर भये सबदा. जहाँ जहाँ भगती कबीर की तहाँ तहाँ राम निवास.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की कबीर म्हणजे केवड्याप्रमाणे आहे. त्याचं भक्त भ्रमरा समान आहेत, जे नित्य कबीरांनाच घेरून असतात. जिथे त्याची भक्ती आहे तिथे रामाचाच निवास आहे. रामभक्तीचा प्रसार करणाऱ्या भक्ताचं मूल्यांकन कबीर या दोह्यात करतायत. त्याला त्यांनी केवड्याची उपमा दिलेली आहे. केवड्याचं कणी सुगंधाने युक्त असतं. त्याचा सुगंध लांबवर पसरतो. त्याचं एखादं पान जरी वस्त्रात गुंडाळून ठेवलं तरी ते वस्त्रसुद्धा सुगंधितच होतं. तसंच रामभक्तीचा प्रसार करणाऱ्या भक्ताची कीर्ती दूरवर पसरते. त्याला कबीर केवड्याची उपमा देत आहेत. वास्तविक केवडा काही मधाने युक्त असा फल नाही आहे, फूल नाही आहे, पण तरीही भ्रमर मात्र त्याच्याकडे आकृष्ट होतात. त्याचप्रमाणे हरिभक्ताकडे भौतिक संपत्ती जरी नसली तरी जन म्हणजे लोक त्याच्याकडे आकृष्ट होतात, त्याच्या सान्निध्यात हरिभक्त बनतात. असा हा भक्त आपल्या संगतीने इतरांनाही भक्तच बनवतो. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवूयात.
हरिभक्त जणू केतकीयन भ्रमर होती ते दास. कबीरा समसे भक्ती जिथे तिथे असे राम निवास. हरिभक्त जणू केतकीयन भ्रमर होती ते दास. कबीरा समसे भक्ती जिथे तिथे असे राम निवास.